दिल्लीत झालेल्या स्फोटाचा खरा गुन्हेगार सापडला. 3 दिवसाच्या आत गुप्तचर यंत्रणेने केला सगळ्यात क्रांतिकारी तपास. अखेर या स्फोटाचा मास्टरमाइंड सापडला. आता याला फाशी होणार. दिल्ली स्फोटाच्या खऱ्या गुन्हेगाराचं नाव जेव्हा समोर आलं तेव्हा ते नाव ऐकून देश हादरला. एक मोठं नाव समोर आलं आहे. देशात दरवेळी निवडणुकांपूर्वी स्फोट का होता असा प्रश्न देशातून विचारला जात आहे आणि अखेर याचं उत्तर मिळालं. प्रत्येक वेळा कुठे निवडणूक असली की देशात कुठेतरी स्फोट होतो. मग हा योगायोग म्हणावा की कुठला मोठा षडयंत्र, त्याचं उत्तर अखेर मिळालं आहे. एक असं मोठं नाव समोर आलंय की जे ऐकून संपूर्ण देशाला हादरा बसलाय. मग कोण आहे याचा गुन्हेगार ज्याचं नाव ऐकून देश हादरला आहे? 10 नोव्हेंबर सोमवारी 6 वाजता नंतर हुंडाई कंपनीची एक i20 car Delhi metro स्टेशनच्या जे लाल किल्ल्या शेजारी आहे तिथून बाहेर पडता क्षणी तिचा भीषण स्फोट झाला. सुरुवातीला वाटत होतं गाडीत बिघाड झाल्यामुळे, शॉर्ट सर्किटमुळे स्फोट झाला असेल, पण जेव्हा अग्निशमन दल आलं, त्यांना आग विझवताना अशा काही गोष्टी दिसल्या. त्यानंतर पोलिसांना पाचारण केलं. पोलिसांनी तुटलेल्या गाडीचे 40 अवशेष जमा केले. तुटलेल्या नंबर प्लेटून जेव्हा मालकाचा तपास झाला, मालकाला पकडलं आणि त्यानंतर मालकानं जे सांगितलं ते ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. एक असं नाव समोर आलं, एक असा गुन्हेगार समोर आला की ज्याचं नाव ऐकून संपूर्ण देश हादरला. आता खरा अखेर गुन्हेगार धरलाय. कोणाच्या सांगण्यावरून स्फोट करण्यात आला होता ते आता समोर आले. याला फाशी होणार का अशी सूचना आता हे देण्यात आली आहे. एक जुनी म्हण आहे, बाहेरच्या शत्रूपेक्षा देशातला आपल्या घरातला शत्रू हा सगळ्यात घातक असतो आणि अगदी त्याच बोलल्याप्रमाणे एक नाव समोर आले. तुटलेल्या गाडीतून, स्फोट झालेल्या गाडीतून एक तुटलेला पाय मिळालाय. DNA report check करण्यात आले. यामध्ये एक अटक झाली. या अटकेतून एक असा व्यक्ती सापडलाय ज्याचं नाव ऐकल्यानंतर संपूर्ण देश हैराण झालाय. आता याला फाशी होणार का असा प्रश्न निर्माण झालाय. दिल्ली स्फोटातील गुन्हेगारांचं कनेक्शन आता महाराष्ट्रात सापडले. महाराष्ट्रातील ठाण्यामध्ये एक अशा गुन्हेगाराला अटक झाली आहे की ज्यामुळे संपूर्ण देश आणि महाराष्ट्र सर्वात जास्त हादरलाय. टप्प्याटप्प्याने 3 ते 4 दिवसाच्या आत सगळी यंत्रणा कामावर लागली होती. ही गाडी कुठून आली, सीसीटीव्ही फुटेज तपासले गेले. प्रत्येक रोडवर, प्रत्येक टोल नाक्यावर सीसीटीव्ही फुटेज तपासले जात होते. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये गाडीत आणखी कोण बसलं होतं त्यांचा तपास निघाला आणि त्यावरून तो मास्टर माइंड आता धरला गेलाय. या स्फोटाचा एक अजून वेगळा व्हिडिओ व्हायरल झालाय ज्यामुळे काही महत्त्वाच्या गोष्टी उघड झाल्या. आता घरा खरा गुन्हेगार कोण, कोणी ऑर्डर दिली, कोणाच्या सांगण्यावरून स्फोट झाला, कोणी सुपारी दिली होतं, याचं नाव आता सांगितलं गेलंय, तो पकडला गेलाय आणि ज्याचं नाव ऐकून संपूर्ण देश हादरला. एक मोठं नाव उघड झालंय. गाडीच्या मालकानं नेमकं कोणाचं नाव घेतलंय? ठाण्यामधून, महाराष्ट्रातल्या ठाण्यामधून कोणाला पकडलंय? या स्फोटाचं कनेक्शन महाराष्ट्राशी कसं काय सापडलंय? अगदी 3 दिवसाच्या आत काय गोष्टी समोर आल्या, कोणतं मोठं नाव समोर आलं ज्यामुळे संपूर्ण देश हादरला, कुणी आदेश दिला होता?
कोणाच्या सांगण्यावर स्फोट झाला? चला जाणून घेऊया या घटनेची संपूर्ण सविस्तर माहिती. पहा, एक घटना जिने संपूर्ण देशाला हादरवलं होतं. सोमवार 10 नोव्हेंबर 6 वाजून 56 मिनिटांनी अग्निशमन दलाला लाल किल्ल्या शेजारून एक फोन येतो. फोनवर सांगितलं जातं, लाल किल्ल्याहून 300 मीटर अंतरावर एका गाडीचा स्फोट झालाय. त्या गाडीचा स्फोट झाला. सुरुवातीला वाटलं बिघाड झाला होता, पण आग प्रचंड होती. सुरुवाती गाडी बिघाडामुळे स्फोट झाला असं वाटलं, पण जेव्हा स्फोटाचं कारण तपासलं गेलं तेव्हा संपूर्ण देश हादरला होता. शेजारी उभ्या असणाऱ्या ई रिक्षा शेड, मेट्रो शेडच्या ज्या काचा आहेत त्या फुटल्या. आग विझवता विझवता अग्निशमन दलाला एक संशय आला आणि त्या संशयामुळे दिल्लीचे पोलीस, NSG, NIAची पथकं दाखल झाली. ही पथकं झाल्यानंतर त्यांनी गाडीची नंबर प्लेट मिळवली. यासोबत गाडीतले DNA तपासले. गाडीत एक तुटलेला पाय सापडला. या DNA, गाडीचा नंबर प्लेट आणि या तुटलेल्या पायावरून सगळा प्लॅन उघड झाला. प्रत्येक वेळी हे स्फोट असे देशात का होतात, का असं होतं? हा योगायोग म्हणायचा का षडयंत्र? कोण याच्या पाठीमागे आहे? आता सगळं उघड झालंय. एक मोठं नाव समोर आलं, ज्यामुळे तो अपराधी कोण आहे हे आता सिद्ध झालंय. या अपराध्याचं नाव ऐकल्यानंतर संपूर्ण देश हादरणार आहे. याला पकडले, आता याला फाशी होणार का, असा मोठा प्रश्न निर्माण होतोय. मग हा अपराधी नेमकं कोण होता? याचा मास्टरमाइंड कोण? कोणाच्या सांगण्यावर घातपात झाला? कुणी ऑर्डर दिली? आता पुढे कोणत्या कुठे कुठे स्फोट होणार आहे? सरकारच्या हाती प्लॅन काय लागलाय? 26 जानेवारीला देशात काय होणार होतं? या स्फोटातून आता अकल समोर आले. आता अखेर हा अपराधी पकडला गेलाय. पहा, गाडीमधल्या माणसाचे DNA मिळाले. DNAचे रिपोर्ट काल रात्रीच त्या ठिकाणी आले होते. DNA आणि गाडीच्या तुकड्यावरून जे सापडलं ते अत्यंत धक्कादायक होतं. त्यांनी या घटनेच्या तपासाला वेगळं वळण लावलं. पहिला मालकाचा नंबर मिळवला. मालक या गाडीचा खरा मालक सापडला. तो हरियाणामध्ये गुरुग्राममध्ये राहत होता. त्या गाडीचा मालक होता, त्याचं नाव सापडलं मोहम्मद सलमान. मोहम्मद सलमान नावाच्या गाडी ही नाव नोंदणीकृत होती. मोहम्मद सलमानला तात्काळ अटक झाली. 10 नोव्हेंबर, 11 नोव्हेंबरच्या आसपासची गोष्ट होती. पण 3 दिवसानंतर या स्फोटाचं वेगळंच कनेक्शन डायरेक्ट महाराष्ट्रात निघालंय. सुरुवातीला वाटत होतं मोहम्मद सलमान काहीतरी असेल, पण जेव्हा महाराष्ट्रात एक आरोपी धरला गेलाय, मग आता वेगळंच वळण लागलं होतं. कुणी सांगितलं होतं बॉम्बस्फोट करायला, कुणी ऑर्डर दिली होती, सगळ्यांची नावं समोर आली. ही घटना तब्बल 3 ते 4 तासानंतर घटना झाल्या झाल्या मालकाला ताब्यात घेतलं होतं. या प्रकरणाची आता खाली उकर होणार होती. तब्बल ती 3 ते 4 दिवसांनी महाराष्ट्रातून एक अटक झाली आहे. यामुळे महाराष्ट्रातले मंत्रिमंडळ हादरलं आहे. मालकाला पकडलंय. त्यानं जे सांगितलं अतिशय धक्कादायक होतं. मालकाला विचारलं, तू काय केलं आहेस का? तेव्हा तो म्हणाला, ही गाडी मी नदीमला विकली होती. काही महिन्यापूर्वी सलमानने नदीम नावाच्या व्यक्तीला ही गाडी विकली होती. नदीमनं ती गाडी पुन्हा एकाला विकली, ती म्हणजे रॉयल कार डीलरला. रॉयल कार डीलरकडे तपास केल्यावर लक्षात आलं, रॉयल कार डीलरने तारिक नावाच्या व्यक्तीला विकली होती. मग हा तारिक कोण होता? त्याच्यापर्यंत येऊन तपास थांबला होता. कालपर्यंत असं वाटत होतं की तारीखच आहे, पण जेव्हा गाडीचा तपास सुरू झाला, इकडे CCTV footage देखील तपासले जात होते. जम्मू काश्मीर पोलीस तिकडे तारीखचा शोध घेत होते, पण इकडं दिल्ली पोलीस CCTV footage शोधत होते. CCTV फुटेजमध्ये एक असा व्हिडिओ समोर आला की ज्यामध्ये ॲक्च्युअल स्फोट जसा झाला, चुकून एकाकडून चित्रीकरण झालं होतं त्या स्फोटाचं आणि ते बाहेर आलं आणि महाराष्ट्रातलं एक मोठं नाव समोर आलं. गाडीमध्ये जो शेवटी बसला होता, ज्यावेळेस गाडीचा स्फोट झाला त्यावेळेस गाडीमध्ये बसलेला व्यक्ती तारीख नसून हा वेगळाच व्यक्ती होता.
तो एक डॉक्टर होता. आता त्या डॉक्टरपाशी येऊन लिंक लिंक थांबली होती. 2 दिवसापूर्वी बातम्यांमध्ये सांगितलं होतं की एक डॉक्टर या गाडीत बसलेला होता आणि जवळपास दुपारी 3 वाजून 39 मिनिटांनी, म्हणजे 10 नोव्हेंबरला i20ची कार जी आहे ती लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट नंबर 1मध्ये पार्क झाली आणि 6 वाजून 48 मिनिटांनी कार बाहेर पडली. अगदी गजबजलेला रस्ता, रस्त्यावर गर्दी, कार रस्त्यावर येताच मोठा स्फोट झाला आणि याचं कनेक्शन महाराष्ट्रातल्या ठाण्यात उघड झालं. मग आदेश कुणी दिला? 26 जानेवारीला मोठा काय प्लॅन होता? पुढचा प्लॅन काय काय होता? आणि अखेर आता समजलं आहे, गाडीत बसलेला व्यक्ती होता डॉक्टर उमर. डॉक्टर मोहम्मद उमर नावाचा एक व्यक्ती या गाडीत बसून आला होता. हा व्यक्ती फरीदाबादमधून फरार झालेला एक दहशतवादी होता. फरीदाबादमध्ये डॉक्टरांचं एक मोठं जाळं होतं. काही डॉक्टर आहेत जे बाहेरून आले आहेत किंवा ते इथलेच आहेत, पेशाने डॉक्टर आहेत, पण त्यांच्या अंतर्गत दहशतवादी कारवाईचं ते त्या ठिकाणी काम करत आहेत. यांनी एक अशी संघटना बनवली होती, एक अशी गँग बनवली होती की जे मिळून मोठे स्फोट घडून आणणार होते, ज्याला डॉक्टर मॉड्यूल असं म्हटलं जातं. त्या डॉक्टर मॉड्यूल किंवा डॉक्टर संघटनेमधला हा एक जण होता. त्याला पकडण्याचे आदेश आले होते. त्यामुळे डॉक्टर उमर तिथून पळाला आणि उमर पळाला, पण महाराष्ट्रात एक वेगळा तपास सुरू झाला. लोकांना वाटत होतं डॉक्टर उमरने अपघात केला, पण जेव्हा महाराष्ट्रातलं एक नाव समोर आलं त्यानंतर संपूर्ण देश हादरला. आता महाराष्ट्रात इकडे तपास यंत्रणा सुरू होती. ज्यावेळी दिवशी स्फोट झाला त्याच्या आदल्या दिवशी दुपारी 3000 किलो स्फोटकं जप्त झाली. दिल्ली आणि दिल्लीच्या आसपासच्या ठिकाणून ही स्फोटकं जप्त झाली. दुपारी स्फोटकं धरली तेव्हा सगळ्यांना वाटलं होतं आता काही होणार नाही, आता घाबरून जाण्याचं काम नाही. पण जेव्हा 6 वाजता हा स्फोट झाला तेव्हा संपूर्ण देश पुन्हा एकदा हादरला. महाराष्ट्राच्या ठाण्यामध्ये एक मोठी अटक झाली आहे. महाराष्ट्रातल्या ठाण्यामध्ये एक मोठा प्रकार उघडकीस आला. ही घटना होती 9 नोव्हेंबर 2025ची. 9 नोव्हेंबर म्हणजे 10 नोव्हेंबरला स्फोट झाला आणि 9 नोव्हेंबर म्हणजे आदल्या दिवशी कल्याण इथून आफताब कुरेशी आणि मुंब्रा इथून सुफियान शेख नावाच्या तरुणांना दिल्ली स्पेशल सेलने ताब्यात घेतलं होतं. ही घटना आहे हे स्फोट होण्याच्या आदल्या दिवशीची. ही घटना आहे ठाण्यातली, जिथे दिल्ली पोलीस सेल आले होते, म्हणजे दिल्लीचे स्पेशल पोलीस आले होते आणि त्यांनी 9 नोव्हेंबरला कल्याणमधील आफताब कुरेशी आणि मुंब्रामधील सुफियान शेख याला दिल्ली सेलनं ताब्यात घेतलं. यांचा संबंध आयसिस या संघटनेशी होता असं सांगण्यात आले. आता यांची चौकशी होणार आहे. आफताब आणि सुफियान यांच्या तपासात मोडस ऑपरेंडी समोर आले आहे, ज्याचा जो कट आहे तो लाल किल्ल्यासारखाच त्या ठिकाणी दिसून येणार होता. आता या स्फोटामध्ये असं एक शक्यता वर्तवण्यात आली होती की 26 जानेवारीला लाल किल्ल्याशेजारी मोठा स्फोट घडवण्याची यांची प्लॅनिंग होतं, असं देखील तपास यंत्रणाकडून लक्षात आलं. आता तपास यंत्रणा अतिशय वेगानं काम करत आहे. 72 तासाच्या वर याला वेळ निघून गेलेला आहे. आता महाराष्ट्राचं कनेक्शन जोडून आले. अतिशय वेगानं हा तपास चक्र फिरत होते, त्यामुळे लवकरात लवकर याचे जे पटापट याच्यामधले शोध लागत आहे. आता नक्की याचा म्होरक्या कोण, याचा सूत्रधार कोण, पुढचं प्लॅनिंग काय, हे लवकरात लवकर आता समजणार आहे. खरंच ही देशाला हादरवणारी घटना होती, पण त्याचं कनेक्शन महाराष्ट्र सापल्यावर महाराष्ट्रातील जनताही थोडीशी त्या ठिकाणी चर्चेमध्ये आली आहे. तर अनेक घडामोडी याच्यामध्ये अजूनही घडणं त्या ठिकाणी बाकी आहे, त्यासाठी आपल्याला वाट पाहावी लागेल. नक्कीच तपास यंत्रणा अतिशय वेगात काम करते असं दिसून आले. सरकारनेही कोणाला सोडणार नाही असा इशारा देखील दिलेला आहे. तर या घटनेवर तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.